नमस्कार मित्रांनो, S M B Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्हा जे काही मित्रांनो या ठिकाणी पोलीस पाटील भरती सुटलेली बघा, अतिशय महत्त्वाची म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या गावामध्ये नोकरी असणार आहे आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहा, पोलीस पाटील भरतीचा जो काही ग्रुप आहे मित्रांनो तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि लगेच लगेच या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. पहा, ते पहिल्यांदा काम करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला आहे, जालना जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे ते कोणतं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पटकन उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंदामध्ये की जालना जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवायचं बघा, जालना हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? जालना जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? चला द्या उत्तर, एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो टोटल जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर आठ तालुके आहेत. लक्षात ठेवायचं बघा, आठ तालुके आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? चला सांगा पटकन, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, सात हजार सातशे अठरा चौरस किलोमीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, औरंगाबाद जिल्हा म्हणजे आत्ताचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची पुनर्रचना करण्यात येऊन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, याला I am P करून ठेवा, कारण की पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचे योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा, जालना जिल्ह्यामध्ये तालुका पुनर्रचनेपूर्वी हे तालुके होते. तर जालना जिल्हा पुनर्रचनेपूर्वी कोणते तालुके होते? पहा, जालना अंबड होते पहा, परतूर भोकरदन हे सुद्धा होते पहा, त्याच्यानंतर जाफराबाद सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव पासून टिंबटिंब नवीन तालुके अस्तित्वामध्ये आले. चला द्या उत्तर. तर कोणते आहेत बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, तीन तालुके या ठिकाणी नवीन अस्तित्वामध्ये आले. जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा टिंबटिंब आहे. तर जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा मित्रांनो कसा आहे बघा, मैदानाचा आहे.
भारताच्या राज्यपालांच्या पहिल्या महिला सहाय्यक उपायुक्त कोण बनले आहेत? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मनीषा पाधी. असा शब्द आहे बघा, पाधी ह्या या ठिकाणी बनलेल्या आहेत. पहा, प्रश्न क्रमांक दुसरा आहे मित्रांनो, टी सी एल इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर टी सी एल इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून रोहित शर्मा. रोहित शर्मा कोण आहे मित्रांनो? क्रिकेटर आहे. तर क्रिकेटरची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या बाराव्या ब्रिक्स संसदीय मंचाचं यजमानपद हे कोणता देश कोणता देश भूषवत आहे? तर मित्रांनो आपल्या या ठिकाणी भारत हा देश भूषवत आहे. पहा लक्षात
महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा, नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
ठेवा भारत. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय औषधी वनस्पती आणि मसाले दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? चला द्या उत्तर पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार आहे, राष्ट्रीय औषधी वनस्पती आणि मसाले दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर दहा जून मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल पहा, दहा जून. समजलं, दहा जून. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, दोन हजार पंचवीसचं फ्रेंच ओपन महिला एकेरीचं जे काही विजेतेपद आहे हा कोणी जिंकलेलं आहे पहा. तर मित्रांनो कोणी जिंकलेलं आहे तर कोको गॉफ, ऑप्शन क्रमांक तीन कोको गॉफने बघा दोन हजार पंचवीसचं फ्रेंच ओपन महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचं मासिक कधी चालू केलं होतं? काय प्रश्न आहे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचं मासिक कधी सुरू केलं होतं? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे सत्तावीस मध्ये मित्रांनो हे चालू केलं होतं पहा. एकोणीसशे सत्तावीस मध्ये बहिष्कृत भारत नावाचं मासिक. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या साली मुंबई ते मंगलोर अशी रेल्वे सेवा चालू झाली होती? कोणत्या साली झाली होती? तर बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. लक्षात ठेवा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक आठ आहे, डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली होती? डिस्प्रेड क्लासेस मिशन तर कोणी केली होती मित्रांनो? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर मित्रांनो लक्षात ठेवा, राष्ट्रपती करत असतात. ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करत असतात. प्रश्न क्रमांक दहा आहे, खालीलपैकी कोणता वली पर्वत आहे? या ठिकाणी बघा वली शब्द आहे, वली नाही वली. तर मित्रांनो हिमालय, ऑप्शन क्रमांक दोन हिमालय मित्रांनो काय या ठिकाणी वलीय पर्वत आहे पहा. समजलं? खालीलपैकी कोणतं ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं समाधीस्थान आहे? कोणत्या ठिकाणी ते संत तुकाराम महाराजांचं समाधीस्थान आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार देहू. आलं लक्षात? देहू हे आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे पहा. कांगारू हा प्राणी कोणत्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? कांगारू तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, कांगारू हा जो काही प्राणी हा आपल्याला ऑस्ट्रेलिया, ऑप्शन क्रमांक चार ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आपल्याला कांगारू पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, पानिपत हे जे काही ठिकाण आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणतं? पानिपत. पानिपत मित्रांनो हरियाणा, आपला ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. पानिपत हे हरियाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, कळसुबाई हे महाराष्ट्रामधील सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आता कळसुबाई मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात आहे तर आपल्याला माहित पाहिजे ऑप्शन क्रमांक एक अहमदनगर. आता नवीन नाव काय मित्रांनो? अहिल्यानगर. लक्षात ठेवायचे पहा, अहिल्यानगर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या सहा राज्यामध्ये समावेश होत नाही? आता कोणतं राज्य आहे त्याचा या ठिकाणी समावेश होत नाही? तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक चार आंध्र प्रदेश. मित्रांनो आंध्र प्रदेश या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या तारखेला मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो? या ठिकाणी आपल्याला तारीख विचारलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक एक बघा, एकोणतीस ऑगस्टला या ठिकाणी भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. भारताच्या वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि टिंबटिंब सदस्य असतात, म्हणजे किती सदस्य असतात? तर मित्रांनो भारताच्या वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि किती सदस्य असतात? तर चार सदस्य असतात. ऑप्शन क्रमांक दोन चार सदस्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल पहा.
मूलभूत अधिकार भारतीय संविधानाच्या टिंबटिंबमध्ये अंतर्भूत आहेत. काय विचारलंय? मूलभूत अधिकार. तर मित्रांनो भाग तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. मूलभूत अधिकार भारतीय संविधानाच्या भाग तीन, लक्षात ठेवा मित्रांनो, भाग तीन याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, रडार यंत्रणेमध्ये कोणत्या लहरीचा वापर केला जातो? तर लाड रडार यंत्रणेमध्ये रेडिओ लहरीचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन रेडिओ. पुढचा प्रश्न मित्रांनो, आहारामध्ये लोह खनिजाचं प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? तर मित्रांनो लोह खनिजाचं जर प्रमाण कमी असेल तर ॲनिमिया होतो. पहा ऑप्शन क्रमांक तीन ॲनिमिया हा रोग होतो. लाल क्रांती कशाच्या उत्पादनाशी उत्पादन वाढीशी संबंधित आहे? लाल क्रांती. तर मित्रांनो लक्षात ठेवा, लाल क्रांती ही जर पाहिलं तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी पाहिलं तर शेळी मेंढी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, चलनवाढीमुळे कोणाला फायदा होतो? प्रश्न क्रमांक बावीस आहे तर रुनको, ऑप्शन क्रमांक एक रुनको. पवनार या ठिकाणी परम परमधाम आश्रम कोणी स्थापन केले? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर कोणी स्थापन केलं तर ऑप्शन क्रमांक दोन विनोबा भावे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरील अशोक स्तंभावरून घेण्यात आली आहे? भारताची राजमुद्रा अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, तो ऑप्शन क्रमांक एक सारनाथ. लक्षात ठेवा मित्रांनो, सारनाथ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे पहा, गावाच्या विकासासंबंधित अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती असते? कोणती असते मित्रांनो? तर लक्षात ठेवायचं बघा, ग्रामसभा असते पहा. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार ग्रामसभा.
जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधींना प्रतिनिधित्व देऊ नये अशी शिफारस केली तर पी बी पाटील आपल्या या ठिकाणी जी काही समिती होती बघा, हे याचं योग्य उत्तर आहे पहा, पी बी पाटील. प्राथमिक आरोग्य स्थापन करणे, सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करणे ही कार्य कोणाची आहेत? तर मित्रांनो ही कार्य जिल्हा परिषद, ऑप्शन क्रमांक दोन जिल्हा परिषदेची ही कार्य आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामधील ग्रामीण परिक्षेत्र नसलेला जिल्हा कोणता आहे? तर ग्रामीण परिषद नसलेला जिल्हा मित्रांनो सोलापूर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, कोणता? सोलापूर. महान महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारावर प्रशासकीय नियंत्रण कोणाचं असतं? तर जिल्हा अधिकारी मित्रांनो याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जिल्हा अधिकारी. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात सर्वात पहिली नगरपालिका पुढीलपैकी कोणती आहे? तर मित्रांनो मुंबई हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा मुंबई. महात्मा गांधी रोजगार योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर किती दिवसामध्ये रोजगार उपलब्ध करून देणं अनिवार्य आहे? तर पंधरा दिवसामध्ये मित्रांनो रोजगार उपलब्ध करून देणं काय अनिवार्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणता एक समूह खरीप पिकांचा आहे तो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर बघा तांदूळ, मका, भरडधान्य, कापूस हे याचं योग्य उत्तर आहे पहा, समजलं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, आर बी आयचं राष्ट्रीयकरण कधी झालं? तर एकोणीसशे एकोणपन्नासला याचं योग्य उत्तर आहे पहा. कधी झालं? एकोणीसशे एकोणपन्नासला. टिंबटिंब आयोग केंद्र राज्य संबंधी विषय आहे. तर मित्रांनो सरकारिया याचं योग्य उत्तर आहे. मूलभूत कर्तव्य राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? तर भाग चार याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन भाग चार आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, बोल्टिंग, बॉलिंग नाही तर बोल्टिंग हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉलिंग तर आपल्याला माहिती आहे क्रिकेट संदर्भामध्ये, परंतु बोल्टिंग हा शब्द बिलियर्ड्स या खेळाशी संदर्भामध्ये पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कजरी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे पहा? तर छत्तीसगडमधला मित्रांनो कजरी हा जो काही नृत्य प्रकार आहे पहा आहे. आंतरराष्ट्रीय वन्यप्राणी दिन पुढीलपैकी कोणता आहे? तर सहा ऑक्टोबर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. विजयस्तंभ कोणत्या ठिकाणी आहे? तर आत्ताच पाहिलं आपण राजस्थानमध्ये. भुसावळ शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा तापी. खानापूरचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगलीमध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढीलपैकी कोणते बंदर हे रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे? तर रेती बंदर म्हणून कोणतं बंदर आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा ऑप्शन्स क्रमांक तीन बघा मुंब्रा, मुंब्रा शब्द आहे हा आपला, मुंब्रा, मुंद्रा नाही तर मुंब्रा हे बंदर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खचोतपरी, काय प्रश्न आहे बघा, खेचोतपतरी सरोवर कोणत्या ठिकाणी आहे? तर सिक्कीम राज्यामध्ये हे आहे पहा. नंदादेवी शिखर टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, तर कुमाऊ हिमालयमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सोशल सर्व्हिस लीगची काय प्रश्न आहे बघा, सोशल सर्व्हिस लीगची स्थापना या ठिकाणी लीग आहे, लीगची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर मित्रांनो ना म जोशी यांनी केली. एकोणीसशे सातच्या काँग्रेसच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर रास बिहारी बोस होते मित्रांनो. कोण होते? रास बिहारी बोस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये विदेश मंत्री म्हणून कोण होते? तर सुमंत, लक्षात ठेवा यांना परराज्याशी संबंध यांचं हे काम होतं, म्हणजेच विदेश मंत्री होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, निकोलो कांटी हा इटलीचा प्रवासी देवराय प्रथमच्या शासनकाळामध्ये कोणत्या राज्यामध्ये आला होता? तर हा विजयनगरमध्ये आला होता. नेक्स्ट आहे बघा, धातूमध्ये पुढीलपैकी कोणता गुणधर्म नसतो? तर बघा धातू ठिसूळ नसतात. बाकी बघा वर्धनीयता म्हणजे ठोकून त्यांचा पातळ पात्रा करू करता येऊ शकतो. तन्यता म्हणजे त्यांची तार काढता येऊ शकते. चकाकी म्हणजे त्याला जर घासलं ते चमकू सुद्धा शकतात. ए टी पीमध्ये कोणतं खनिज असतात? तर फॉस्फरस याचं योग्य उत्तर आहे पहा. सर्वात मोठी बाह्यस्रावी ग्रंथी पुढीलपैकी कोणती आहे? तर यकृत मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. इंदिरा गांधी आवास योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये चालू करण्यात आली होती? तर सातव्या, लक्षात ठेवायचं आहे सातव्या. सर्वात पहिली भारतीय बँक पुढीलपैकी कोणती? तर पंजाब नॅशनल बँक मित्रांनो सर्वात पहिली भारतीय बँक होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकल संक्रमणीय पद्धतीने टिंबटिंबांना निवडणूक निवडून दिलं जातं. तर राष्ट्रपती याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, राज्यसभेचे सदस्य किती वर्षापर्यंत पदावरती राहू शकतात? तर या ठिकाणी पहा सहा वर्ष. लक्षात ठेवा, राज्यसभेचे सदस्य सहा वर्षापर्यंत पदावरती राहू शकतात. पुढचा प्रश्न आहे बघा, जिल्ह्यामधील कुळ कायद्याविषयी निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला असतो? तर जिल्ह्यातील कुळ कायद्याविरुद्धाविषयी निर्णय घेण्याचा जो काय अधिकार मित्रांनो जिल्हा अधिकारी यांना असतो. पहा, सहा हजार ते सहा सहा हजार एक ते सात हजार पाचशे या लोकसंख्या दरम्यान ग्रामपंचायतीसाठी सदस्य संख्या किती असते? तर पंधरा असते मित्रांनो. किती असते? पंधरा. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न राज्यामध्ये केव्हापासून लागू झाला? तर एक जून एकोणीसशे एकोणसाठ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, एक जून एकोणीसशे एकोणसाठ. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या फळामध्ये कर्बोदकाचं या ठिकाणी कोणत्या फळामध्ये कर्बोदके आढळून येतात ते ओळखायचं आहे. तर कर्बोदकं जर पाहिले मित्रांनो तर केळीमध्ये सुद्धा आहे पहा, जांभळामध्ये सुद्धा आहे, करवंदामध्ये सुद्धा आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणता स्टोरेज युनिट नाही? स्टोरेज युनिट कोणता नाही? तर मेमरी युनिट. लक्षात ठेवा मित्रांनो, मेमरी युनिट. पुढचा प्रश्न मित्रांनो, ॲथेलो या प्रसिद्ध नाटकाचे लेखक कोण आहेत? तर शेक्सपियर. कोण आहेत पहा? शेक्सपियर. नेक्स्ट आहे बघा, आरे काय प्रश्न आहे बघा, आरेविले आश्रम कोणी स्थापन केला? तर मित्रांनो कोणी स्थापन केले? तर अरविंद घोष यांनी हे स्थापन केलेलं आहे. आसाम रायफलचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात ठेवा शिलाँग या ठिकाणी मित्रांनो, दिल्लीमध्ये नाही तर शिलाँगमध्ये. भारताची पहिली महिला शासक कोण होती? तर रजिया सुलतान आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. यवतमाळ आणि वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात? तर अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतात पहा. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्रातील बालघाटाचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक धाराशिव. लक्षात ठेवा मित्रांनो. दक्षिण आशियामध्ये पुढीलपैकी कोणता देश मोडत नाही? तर मंगोलिया मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, मंगोलिया. तर मित्रांनो घोंगड्या आणि जाड कापड तयार कुठं होतं? भोकरदनमध्येच होतं पहा. टिंबटिंब येथे शेतीविषयक संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी शेतीविषयक संशोधन केंद्र आहे? तर बदनापूर, ऑप्शन क्रमांक दोन बदनापूर. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ठिकाण घनसांगवी तालुक्यामध्ये असून रामदास स्वामीचं जन्मगाव आहे. तर ऑप्शन क्रमांक एक जांब. लक्षात ठेवा मित्रांनो, जांब. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंबलाच जाम समर्थ असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जामलाच जाम समर्थ सुद्धा म्हटलं जातं. पहा, समजलं. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, टिंबटिंब हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असून गुरांचा मोठा बाजार भरतो. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, गुरांचा मोठा बाजार कोणत्या ठिकाणी म्हणतो? तर मंठा या ठिकाणी भरतो. कुठं? मंठा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब येथील गणपतीचं मंदिर प्रसिद्ध असून तेथे यात्रा भरते. त्याचे योग्य उत्तर मित्रांनो राजूर, ऑप्शन क्रमांक एक राजूर. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब येथील किल्ला प्रसिद्ध आहे. पहा, किल्ला कोणता प्रसिद्ध आहे? तर जाफराबाद या ठिकाणामधला किल्ला प्रसिद्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब हे जुई नदीच्या काठावर असलेलं गाव असून या ठिकाणी मराठी आणि इंग्रज यांच्यामध्ये तेवीस सप्टेंबर अठराशे तीन रोजी युद्ध झालं होतं. तर कोणतं गाव आहे असंही लक्षात ठेवा मित्रांनो, असंही आपलं ऑप्शन क्रमांक एक योग्य उत्तर आहे. पहा, बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजीपंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर सूर्यजीपंत ठोसर, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या. पहा, आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली की टेन्शन नाही, त्यामुळे या हा चान्स आपल्याला सोडायचा नाही. पहा, अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि लवकरात लवकर घ्या, तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे. पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका. पहा, आणि लगेच अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचं आहे. पहा, आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे. पहा, लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचं आहे. पहा, वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल. पहा, लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील. पहा, त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.